नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. चला तर जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये तुरीचे भाव मोठ्या प्रमाणावर वाढणार आहेत, कोणत्या कारणांमुळे हे भाव वाढणार आहेत, त्याचबरोबर देशामध्ये आयात होईल का? चला तर सविस्तर जाणून घेऊया या संपूर्ण माहिती. देशात तुरीचे घटलेले उत्पादन, हमी भावाने खरेदीला आलेला आधार, कमी पुरवठा यासह आंतरराष्ट्रीय बाजारातील तुटवडा आणि चांगली मागणी यामुळे तुरीच्या भावात मोठी वाढ झाली आहे. तुरीचा भाव आता 8500 ते 9000 रुपयांपर्यंत पोहोचला आहे. भाववाढीसाठी पोषक वातावरण असून तूर यंदा 9000चा टप्पा गाठू शकते असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलेला आहे. आणि 10,000च्या वरती देखील यंदा तूर जाऊ शकते. आता पुढं बघू शकता तुम्ही त्याचं कारण काय नेमकं. देशात कमी उत्पादनासोबतच तुरीचा शिल्लक साठाही यंदा कमी आहे. सरकारकडे केवळ 4.5 लाख टन साठा असल्याची माहिती आहे. मागील हंगामात 6.5 लाख टनांची खरेदी सरकारने केली होती. यंदा देशातील पुरवठा कमी राहून आयातही कमी राहणार हे निश्चित झाल्यानंतर तुरीच्या भावात तेजी आली आहे. तुरीचे भाव डिसेंबरच्या तुलनेत आज घडीला 1000 रुपयांपर्यंत वाढले आहेत, तर सप्टेंबरच्या तुलनेत 2000ंनी वाढले आहेत. नव्या तुरीची बाजारात आवक सुरू झाल्यापासूनच भावात वाढ व्हायला सुरू झाली आहे. निर्यातदार देशातही तुरीच्या उत्पादनात घट झालेली आहे. यामुळे सरकार तूर ही आयात करू शकत नाही. तेथे मोठ्या प्रमाणावर तूर उत्पादनात लागवडीत तसेच उत्पादनात घट झालेली आहेत. यंदा निर्यातदार देशांमध्येही तुरीचे उत्पादन घटले आहे. 2023-2024मध्ये आंतरराष्ट्रीय बाजारात तुरीचा भाव $1500 प्रतिटनांपर्यंत पोहोचला होता, तर 2024-2025मध्ये हा भाव कमी होऊन $600पर्यंत स्थिरावला. त्यामुळे आफ्रिका आणि म्यानमारमध्ये तुरीची लागवड कमी झाली. आफ्रिकेत 13 लाख टन तूर उत्पादनाचा अंदाज होता, पण प्रत्यक्षात उत्पादन 9 लाख टन झाले. म्यानमारमध्ये यंदा 3 लाख टन उत्पादनाचा अंदाज आहे. तर तूर बाजार अभ्यासकांच्या मते तुरीच्या उत्पादनात 20% घट येणार आहे असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. परिणामी आंतरराष्ट्रीय बाजारात तुरीची उपलब्धता कमी असणार आहे. यामुळे देशातील तसेच आंतरराष्ट्रीय बाजारातील तुरीचे भाव देखील मोठ्या प्रमाणावर वाढलेले दिसणार आहेत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.